महाराष्ट्र आधुनिक आकाराला आल्यानंतरचा दीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये त्यातून प्रश्न निर्माण झाला की आता सरकार बनवण्यासाठी पहिलं निमंत्रण कोणाला द्यायचं? हा अधिकार राज्यघटनेनुसार राज्यपालांचा आहे. काँग्रेसने दावा केला राज्यपालांकडे की आमच्याकडे एकोणऐंशी ऐंशी असली तरी अजून आम्ही विधानसभेच्या पटलावरचा सर्वात मोठा पक्ष आहोत, पहिलं निमंत्रण आम्हाला देऊन बहुमत सिद्ध करायची संधी दिली पाहिजे. तेव्हा काय आजही उभ्या महाराष्ट्र आणि भारताला कळतंच आणि माहितीच आहे की पवार साहेबांना एकदा सरकार बनवायची जर संधी दिली तर ते बहुमत आपल्या पाठीशी उभं करू शकतात आणि दाखवू शकतात. पण इथे घटनात्मक प्रश्न होता. एक्क्याण्णव ते पंच्याण्णव आणि त्यातही एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव ही वर्षच महाराष्ट्राच्या आधुनिक काळातली अतिशय खळबळ, अतिशय अस्वस्थता, तीव्र दुःख, वेदनांनी भरलेली आहेत. कुठेतरी तो कौल मतपेट्यांमधून प्रकट झाला आणि शिवाजी पार्कवर युती सरकारचा शपथविधी समारंभ झाला. तो शिवाजी पार्कवरचा शपथविधी झाला आणि मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी भेटायला बोलवले, ताबडतोब या. मनोहर जोशी सरांचं वाक्य होतं की हे माझं पद आणि मला मिळालेले जबाबदारीला मी पण नवा आहे, तुम्ही माझ्या कार्यालयाची जबाबदारी सांभाळा, आपण दोघं एकत्र शिकू. हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं विधान. मराठीतली म्हणे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन्ही डोळे. मार्च एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका सुरळीत पार पडल्या. रायगड जिल्ह्यासहित एकूणच सर्व महाराष्ट्रभर कुठेही फार मोठे अनुचित प्रकार, कुठे काही दहशतवादी कृत्य, कुठे दंगाधोपा किंवा निवडणुकांमधले गैरप्रकार यातलं काही न होता त्या निवडणुका सुरळीत पार पडल्या. मला त्याच्याबरोबर सहा महिने आधी पुण्याहून बदली होऊन रायगडला जिल्हाधिकारी म्हणून जायची संधी मिळाली होती. ती अर्थात देशाची राज्यघटना, त्यातल्या निवडणूक आयोगाच्या अधिकार आणि कर्तव्यांच्या तरतुदीनुसार माझ्या त्या बदलीला मुख्य निवडणूक आयुक्तांची संमती असावी लागते, त्यानुसार झाली होती. आणि ती पण या पार्श्वभूमीवर की गुप्त वार्ता विभागाच्या अशा वार्ता होत्या की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये पुन्हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या मार्च महिन्याप्रमाणे साखळी बॉम्बस्फोट घडवून दहशत आणि उत्पात माजवण्याचा प्रयत्न आहे आणि एकोणीसशे त्र्याण्णव मार्चप्रमाणेच त्यासाठीची जी स्फोटक सामुग्री आहे ती सर्वात जास्ती दाट शक्यता आहे की रायगडच्या किनाऱ्यावर उतरवली जाईल. जो मी माझ्या क्षमता, माझं जे काही कामाप्रती समर्पण असेल त्याचा शासन या व्यवस्थेने सुद्धा केलेला सन्मान आणि सोपवलेली जबाबदारी, दिलेली संधी मानतो, असा माझा तो रायगड जिल्हाधिकारी म्हणून पहिल्या सहा महिन्याचा कालावधी. त्यामध्ये प्रशासकीय दृष्ट्या अर्थातच माझा मुख्य फोकस एका बाजूला सगळ्या लोकाभिमुख प्रशासनाच्या सुधारणांना चालना देणे, पण निवडणुकीचं व्यवस्थापन असा तो फोकस होता. तेव्हा मार्च पंच्याण्णवमध्ये जेव्हा ती सगळी निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडली, तिथे प्रशासन अंपायरसारखं आहे की फ्री अँड फेअर, मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका झाल्या पाहिजेत, कौल लोक देतील, लोक जो कौल देतील त्याचा सन्मान, यालाच लोकशाही म्हणतात. तेव्हा त्या निवडणुका सुरळीत पार पडल्यानंतर आता मी विचार करत होतो की जे स्वतःशीच प्रशासकीय व्यवस्थेत दाखल होतानाच ठरलेलं होतं की आपण काही सर्व आयुष्य प्रशासकीय सेवेत काढणार नाही आहोत. आय ए एसला निवडला जाताना अनेक असामान्य वरिष्ठांनी जे सुचवलं की तू निवडला गेलायस तर सेवेमध्ये दाखल हो, सगळी शासन प्रशासन यंत्रणा आतून काम करून समजावून घे आणि त्यानंतर तुला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा पुढचं काम करण्यासाठी बाहेर पड. तो वरिष्ठांचा सल्ला अर्थातच मला पटला होता. मी त्याबद्दल त्यांचा कृतज्ञ आहे, ऋणी आहे. त्या चिंतनामधून मनाशी ठरलं होतं की जिल्हाधिकारी या नात्याने आपण जबाबदारी सांभाळू, आणि ते काम पूर्ण झालं की एका शांत चित्ताने राजीनामा देऊन आपल्या मनातल्या जीवनातल्या पुढच्या ध्येयासाठीचं काम करायला आपण लागू. हे ठरवताना सुद्धा जिल्हा मनात ठेवला होता. याचं कारण संपूर्ण देशाचा जिल्हा हे आजही एक सर्वात छोटं पण एक परिपूर्ण युनिट आहे. संपूर्ण देशाची एक आवृत्ती म्हणजे जिल्हा, आणि त्यातल्या तुम्ही जिल्हाधिकारी म्हणजे जे फर्स्ट अमंग इक्वल्स, टीमचा कॅप्टन, या जागेवरनं जिल्ह्याचं प्रशासन चालवलं तर जे तुमचं आकलन तयार होतं ते घेऊन आपल्याला बा पुढच्या कामाला लागायचं आहे. या निवडणुका जशा पार पडल्या तसा मग मी आता मनाशी ठरवत होतो की जिल्हाधिकाऱ्याला सरासरी दोन वर्ष कालावधी मिळू शकतो. कुठे असं नियमात म्हटलंय असं नाही आहे, पण एक मनातलं माझ्या गणित. तर पहिल्या सहा महिन्यांच्या मध्ये आपण लोकाभिमुख प्रशासनाच्या प्रयोगांची पायाभरणी केली आहे आणि फोकस निवडणुकांवर ठेवलाय. आता जे हाताशी दीड वर्ष राहील त्या काळामध्ये आपल्याला या लोकाभिमुख प्रशासनाच्या सर्व प्रयोगांना उत्तम आकार देऊन एका जिल्ह्याच्या पातळीला थेट सर्वसामान्य माणसापर्यंत दाखवून द्यायचं आहे की संपूर्ण प्रशासन स्वच्छ आणि कार्यक्षम, पारदर्शक, लोकांना उत्तरदायी असं सगळं असू शकतं. असा जेव्हा मी हा विचार करत होतो त्यावेळी मात्र मतपेटीतून जो निर्णय बाहेर पडला तो आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा सर्वार्थाने काँग्रेसेतर सरकार सत्तेत येऊ शकेल असा तो कौल होता. अजून त्यावेळी बाळासाहेब ठाकरेंच्या रूपाने एक अत्यंत अजब, अफाट, असामान्य नेता महाराष्ट्रामध्ये होता. शिवसेना भाजप युती, एकूणच ती शिवसेनाही एकत्र होती आणि शिवसेना भाजप युतीसुद्धा अभेद्य आणि राजकीयदृष्ट्या तिने त्यावेळच्या काँग्रेससमोर आव्हान उभं केलं होतं. महाराष्ट्र आधुनिक आकाराला आल्यानंतरचा दीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे महाराष्ट्र. पार दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या सभागृहात काँग्रेसकडे दोनशेपेक्षा जास्ती, दोनशे चाळीस इतकं काँग्रेसची ताकद आणि महाराष्ट्र हा बालेकिल्ला आहे. जीवन सतत पर बदलत असतं आणि त्यातलं लोकशाही पण सतत प्रवाही असते आणि त्या काळाच्या ओघामध्ये आता जे प्रचंड बदल घडून महाराष्ट्र आणि देशाचं राजकीय चित्र सर्व वेगळंच आहे. पण मार्च एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस निवडणुकांना सामोरं गेली होती.
विसर्जित विधानसभेमध्ये काँग्रेसकडे एकशे एक्केचाळीस सीटं होती. ती एकोणीसशे नव्वदची विधानसभा निवडणूक, ती सुद्धा काँग्रेस शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली सामोरे गेले होते. एकोणीसशे नव्वदमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राचं राजकीय चित्र होतं की भाजप शिवसेना युतीने काँग्रेससमोर एक तगडं आव्हान उभं केलं होतं. पण एकोणीसशे नव्वदमध्ये निसटतं बहुमत घेऊन काँग्रेसचं सरकार बनलं. एकोणीसशे नव्वदमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या सभागृहात काँग्रेसकडे एकशे एक्केचाळीस होती सीटं, म्हणजे स्पष्ट बहुमत नव्हतं, पण सरकार बनलं, ते पुढे चाललं. आता एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये काँग्रेसचा तो आकडा एकशे एक्केचाळीसहून साधारण ऐंशीच्या आसपास आला, एकोणऐंशी ऐंशी, आणि याउलट युतीला एकत्र मिळून एकशे अडतीस सीटं होती. महाराष्ट्रामध्ये त्यातून प्रश्न निर्माण झाला की आता सरकार बनवण्यासाठी पहिलं निमंत्रण कोणाला द्यायचं? हा अधिकार राज्यघटनेनुसार राज्यपालांचा आहे. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध आणि असामान्य राज्यपाल होते पी सी अलेक्झांडर, जे आधी स्वतः वरिष्ठ एक I C S अधिकारी, म्हणजे I एसचं पूर्वीचं नाव, आणि असे ताठ, अत्यंत तेज तर्रार, अतिशय बुद्धिमान. त्यांच्यासमोर आता हे घटनात्मक काम होतं की सरकार बनवण्याचं पहिलं निमंत्रण कोणाला द्यायचं. युतीचं म्हणणं होतं आणि त्यानुसार मनोहर जोशी सरांच्या नेतृत्वाखाली एक युतीचं प्रतिनिधी मंडळ राज्यपाल अलेक्झांडर यांना भेटलं की तुम्ही आमचा विचार एकत्र केला पाहिजे, तेव्हा आमची एकत्र एकशे अडतीस सीट आहेत, तर सरकार बनवण्याचं पहिलं निमंत्रण तुम्ही आम्हाला द्यायला पाहिजे. त्याचबरोबर मग पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सुद्धा प्रतिनिधी मंडळ भेटलं. त्यांनी मुद्दा मांडला की अजूनही विधानसभेत आम्ही सगळ्यात मोठा पक्ष होतो. युतीकडचे जे एकशे अडतीस होते हे दोघांचेही काहीतरी शिवसेनेचे बहात्तर किंवा चौऱ्याहत्तर आणि भाजपचे चौसष्ट का सहासष्ट, आणि युतीचा जो संकेत होता की ज्याची सीटं जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री होईल आणि दुसऱ्यांचा उपमुख्यमंत्री होईल, पण ती ऐंशीच्या खाली होती. काँग्रेसने दावा केला राज्यपालांकडे की आमच्याकडे एकोणऐंशी ऐंशी असली तरी अजून आम्ही विधानसभेच्या पटलावरचा सर्वात मोठा पक्ष आहोत, पहिलं निमंत्रण आम्हाला देऊन बहुमत सिद्ध करायची संधी दिली पाहिजे. तेव्हा काय आजही उभ्या महाराष्ट्र आणि भारताला कळतंच आणि माहितीच आहे की पवार साहेबांना एकदा सरकार बनवायची जर संधी दिली तर ते बहुमत आपल्या पाठीशी उभं करू शकतात आणि दाखवू शकतात. पण इथे घटनात्मक प्रश्न होता.
आणि त्यामधून राज्यपाल पी सी अलेक्झांडर साहेबांनी, माझं म्हणणं आहे, देशाची लोकशाही समृद्ध करणारे संकेत वापरून निर्णय दिला. त्यांचा निर्णय होता की सरकार बनवण्याची पहिली संधी युतीला आणि दरम्यानच्या काळात राज्यघटनेतल्या पद्धतीनुसार भाजपच्या निवडून आलेल्या आमदारांची बैठक होऊन त्यांनी गोपीनाथ मुंडेंची निवड आमचा नेताही केली होती. शिवसेनेच्या आमदारांची बैठक होऊन त्यांनी मनोहर जोशी सर आमचा नेता अशी केली होती. आणि मग युतीचे आता जास्ती सीटं शिवसेनेकडे असल्यामुळे मुख्यमंत्री शिवसेनेचा बनेल, तर राज्यपाल अलेक्झांडर यांनी दोन निकष वापरले. पहिला निकष की भाजप शिवसेना युती निवडणूक पूर्व युती आहे. राज्याच्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये एका सुद्धा मतदारसंघात त्यांचे उमेदवार एकमेकाविरुद्ध नाहीत लढलेले. एवढंच नाही तर ही युती जशी निवडणूक पूर्व आहे, म्हणजे निवडणुका होऊन गेल्या आणि आता काहीतरी आकड्यांची जुळवाजुळव करून काहीतरी करून सरकार बनवायला ते एकत्र येत नाहीयेत, एकत्र आधीपासून आहेत. आणि त्या निवडणुकीचा जाहीरनामा एकत्र होता, तो सुद्धा काही भाजपचा वेगळा आणि शिवसेनेचा वेगळा असं नव्हता. तर अलेक्झांडर साहेबांनी एक निकष हा वापरला, प्री इलेक्शन अलायन्स, की मग त्याचा विचार आम्ही विधानसभेच्या पटलावर एकत्र करणार, मग त्यांच्याकडे जागा होतात आता एकशे अडतीस. पण त्यांनी एक दुसरा पण निकष वापरला, लोकशाही नुसत्या राज्यघटनेच्या केवळ शब्दांवर चालत नाही, त्या शब्दांचं खरं निपक्षपाती अभ्यासपूर्ण अन्वयार्थ लावून तो कारभार चालतो. या ठिकाणी महाराष्ट्राकरता निर्णय देताना माझी पक्की खात्री आहे की राज्यपाल अलेक्झ अलेक्झांडर साहेबांनी तो एक योग्य घटनात्मक आणि नवं पूर्व उदाहरण, प्रिसिडंट, लोकशाही अनेकदा प्रिसिडंटवर चालते की एखादा मुद्दा समोर आला आणि त्याला तयार उत्तर नाही, पण या प्रकारचं आल्यास यापूर्वी काय घडलं होतं. तर अलेक्झांडर साहेबांनी केवळ महाराष्ट्र नाही देशाकरता एक अत्यंत योग्य प्रेसिडेंट टाकून दिला की निकष क्रमांक एक, ती युती निवडणूक पूर्व आहे का निवडणूक निवडणुकीनंतरची, तर ही निवडणूक पूर्व आहे. आणि त्यांनी दुसरा निकष वापरला की विसर्जित सभागृहात काँग्रेसकडे एकशे एक्केचाळीस सीटं होती, जनतेने त्यांना एकशे एक्केचाळीस वरनं ऐंशीवर आणले, म्हणजे तुम्हाला बहुमत तर सोडा, तुम्हाला असलेल्याचे सुद्धा साठ सीटांनी खाली आणलेलं, याचा अर्थ जनमत तुमच्या बाजूनी नाही, जनमताचा कौल तुम्ही सरकार बनवावा असा नाही, असा विसर्जित सभागृहातलं तुमचं तो संख्याबळ आणि झालेल्या निवडणुकीत लोकांनी तुम्हाला काय कौल दिला याची सुद्धा तुलना करून मी पुन्हा म्हणतोय की हे फार बुद्धिमान आणि नेमकेपणाचे निकष त्यांनी वापरले. पहिलं निमंत्रण त्यांनी युतीला दिलं आणि प्रसंग ऐतिहासिकच आहे ना. आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासात खऱ्या अर्थाने पहिलं काँग्रेसेतर सरकार बनत होतं. महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहिला तर त्यापूर्वी जेव्हा नाम के वास्ते काँग्रेसेतर सरकार होतं ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते ऐंशीमध्ये काँग्रेसमधनं फुटून पवारसाहेब बाहेर पडले आणि विरोधकांना त्यांनी एकत्र घेऊन बनवलं पुलोद सरकार, पुरोगामी लोकशाही दल असं ते प्रसिद्ध आहे ते. पण कोणीच राजकारणाचा अभ्यासक त्याला खऱ्या अर्थाने ते काँग्रेसेतर सरकार होतं म्हणणार नाही. पण हे मार्च पंच्याण्णव एक जे राज्याच्या राजनीती आणि लोकशाहीमध्ये एक जबरदस्त आव्हान समोर उभं करून अंतिमतः लोकांनी कौल दिला, तशी जी एक्क्याण्णव ते पंच्याण्णव आणि त्यातही एकोणीसशे त्र्याण्णव ते पंच्याण्णव ही वर्षच महाराष्ट्राच्या आधुनिक काळातली अतिशय खळबळ, अतिशय अस्वस्थता, तीव्र दुःख, वेदनांनी भरलेली आहेत. कुठेतरी तो कौल मतपेट्यांमधून प्रकट झाला आणि शिवाजी पार्कवर युती सरकारचा शपथविधी समारंभ झाला. या सगळ्यांकडे रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून मी एका पाहत आता मनात ठेवत होतो की आपल्याला साधारण पुढे आणखी जे दीड वर्ष मिळेल त्याचे रायगड जिल्ह्यामध्ये लोकाभिमुख प्रशासनाचे उत्तम प्रयोग यशस्वी, संपूर्ण यशस्वी होण्याच्या टोकाला न्यायचे आहेत. असं असताना तो शिवाजी पार्कवरचा शपथविधी झाला आणि मनोहर जोशी सर मुख्यमंत्री झाले. त्याच्या दुसऱ्या दिवशी मला फोन आला की तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी भेटायला बोलवले, ताबडतोब या. त्यानुसार अर्थातच मी ताबडतोब रायगडचं मुख्यालय अलिबागहून निघून मुंबईला मुख्यमंत्र्यांचं निवास आहे वर्षा बंगला, तिथे मी गेलो. मनोहर जोशी सरांची अशी समोरासमोर माझी आयुष्यातली ती पहिली भेट होती. खूप लोकांना वाटतं की यांचे काहीतरी आधीपासून होते का ऋणानुबंध, तरातरांची लोक, वस्तुस्थिती यातली काही नाही आहे, ही अशी समोरासमोर भेट तर. आणि त्यांनी बोलवल्यानुसार मी भेटलो, नमस्कार केला, शुभेच्छा व्यक्त केल्या, त्यांनी सांगितल्यावर बसलो. पहिल्याच वाक्यात हसून ते म्हणाले की माझ्या कार्यालयाचा कार्यभार सांभाळायला तुम्ही यावत असं माझं मत आहे. मनोहर जोशी सरांचं वाक्य होतं की हे माझं पद आणि मला मिळालेले जबाबदारीला मी पण नवा आहे, तुम्ही माझ्या कार्यालयाची जबाबदारी सांभाळा, आपण दोघं एकत्र शिकू. हे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं विधान की मीही या पदाला नवा आहे पण आपण दोघं एकत्र मिळून शिकू. केवढा हा आनंदाचा क्षण आहे.
की राज्यात झालेलं पहिलं सत्ता परिवर्तन आणि त्याचे मुख्यमंत्री म्हणतायत की माझ्या कार्यालयाचा, मुख्यमंत्री कार्यालयाचा सर्व कार्यभार सांभाळायला या. सरकारी भाषेत त्या पदाचं नाव आहे मुख्यमंत्र्यांचे उपसचिव. हा जो माझा विचार चालू होता की पुढचं दीडशे दीड वर्ष रायगड जिल्हाधिकारी म्हणून लोकाभिमुख प्रशासनाचे प्रयोग करून शांतपणे आपला राजीनामा हातामध्ये ठेवून आपल्याला पुढच्या कामाला लागायचं आहे असं म्हणत असताना खरंच ही मराठी म्हण मी खूप वेगळ्या संदर्भात खूप वेळा वापरली, या अर्थाने स्वतःला भाग्यवान म्हणतो. मराठीतली म्हणे, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन्ही डोळे. माझ्या बाबतीत ती स्थिती, इथे आंधळा काही मागत पण नव्हता, परिस्थितीद्वारे व्यक्त झालेल्या देवानी नुसते दोन डोळे नाही, जगातला टॉप क्लास उत्तम गॉगल सकटचे दिले. की राज्याचे मुख्यमंत्री सांगतायत की मुख्यमंत्री कार्यालयाचा कार्यभार सांभाळायला तुम्ही या. मी नाही म्हणण्याचा प्रश्नच नव्हता. माझं ते ऐकल्या क्षणी सुद्धा मनातली पहिली भावना होती की ही सुद्धा आता आणखी एक आपल्यावर अत्यंत विश्वासाने सोपवली जाणारी प्रचंड मोठी जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीसोबत तितकीच मोठी शिकण्याची पण संधी आहे. केवढा मी I A S अधिकारी म्हणून स्वतःला भाग्यवान मानतो की माझ्या सेवेच्या पाचव्या वर्षी, म्हणजे चार वर्ष पूर्ण झाल्यावर जे पहिलं प्रमोशन मिळतं, पहिल्याच प्रमोशनमध्ये मला राज्याच्या मुख्य सचिवांनी, आणि ते सुद्धा मुख्य सचिव द म सुकथनकर सरांसारखे ज्येष्ठ आणि असामान्य अधिकारी यांनी असा नेम धरून वैयक्तिक निवडीनुसार उचलून घेतलं की राज्याच्या मुख्य सचिवांचं कार्यालय सांभाळायला या. त्या जागेवरनं अख्खं मंत्रालय, अख्खा महाराष्ट्र, त्याचं सगळं प्रशासन आणि महाराष्ट्र आणि केंद्राचे सुद्धा संबंध, हे सगळं मला मुळे सेवेच्या पाचव्या वर्षी संधी मिळाली होती. आणि पहा आता जुळून येणारा आनंददायक योग, माझे शब्द आहेत ईश्वरी वरदान, की आता सेवेच्या दहाव्या वर्षी मला राज्याचे मुख्यमंत्री अशाच प्रकारे निवड करून घेऊन म्हणतात की का मुख्यमंत्र्यांचं कार्यालय सांभाळायला या. मी ही शिकण्याची पण आणि पेलण्याची पण एक मोठी जबाबदारी, मोठी संधी असं मानून त्याला अर्थातच हो म्हणालो. ताबडतोब नेहमीप्रमाणेच माझा सरकारी यंत्रणेतला जो जॉईनिंग टाईम असतो सात दिवसांचा, तोही न घेता ताबडतोब मी नव्या जबाबदारीवर रुजू झालो. राज्याचे त्यावेळी मुख्य सचिव होते अतिशय सात्विक आणि कामाला तडफदार असे शरद उपासनी सर. कामाला लागलो तसं एकेवेळी फार छान आनंददायक प्रसन्न पद्धतीने मला उपासनी सरांनी सांगितलं स्वतः की युती सरकार बनलं आणि मुख्यमंत्र्यांचा शपथविधी झाला, अर्थातच त्यामध्ये मुख्य सचिव यांची जबाबदारीच मुख्य असते. तर तो शपथविधी झाल्या झाल्या मुख्यमंत्र्यांनी मुख्य सचिवांना सांगितलं की मला सध्या राज्यात काम करणाऱ्या पाच the best, सर्वात उत्तम अधिकाऱ्यांची जरा एक मला यादी द्या, नावं द्या. उपासनी सरांनी त्यानुसार त्यांचं जे काही जजमेंट असेल त्यानुसारची दिली. मग असे ते समोरासमोर भेटले तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले की आता या पाचातला मला the best सांगा. केवढा मला आनंद आहे पहा तुम्ही. उपासनी सरांनी स्वतः सांगितलं मला की मुख्यमंत्री म्हणले आता या पाचातला the best. तर उपासनी सर मला म्हणाले मी तुझ्या नावावर बोट ठेवलं आणि विचारलं की हे का विचारताय? तर मुख्यमंत्री म्हणाले की मला माझ्या कार्यालयाचा कार्यभार सांभाळायला the best, सर्वात उत्तम मला अधिकारी हवा आहे. असं ते म्हणल्यावर मुख्य सचिव उपासनी सरांनी त्यांना सुचवलं की हा आहे उत्तम, पण ते म्हणाले जरा माझा सल्ला याला आत्ता तुम्ही जिल्ह्यातनं बोलवू नका. उपासनी सरांनी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की त्यांनी जिल्ह्यामध्ये प्रशासकीय सुधारणांचा काही अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम हाती घेतला आहे, तो फार वेगळं काम तिथे करतोय, त्याला आपण वेळ दिला पाहिजे की जिल्ह्यामध्ये ते काम त्याला पूर्ण करू द्यात. म्हणून मुख्य सचिवांनी सल्ला दिला की आत्ता त्याला तुम्ही जिल्हाधिकारी पदावरनं इकडे मागू नका. तरी मनोहर जोशी सर म्हणाले तुमचा सल्ला मी ऐकला, समजू शकतो, तरी पण मला मुख्यमंत्र्यांचं कार्यालय सांभाळायला हाच अधिकारी हवा आहे. त्यानंतरची आमची पहिली भेट आणि एकाच वेळी शिकण्याची पण पुन्हा फार मोठी संधी की आता मुख्यमंत्र्यांचा उपसचिव या नात्याने सगळ्या राज्याचा कारभार, मंत्रिमंडळांच्या सगळ्या मीटिंग्स, सगळ्या विभागांशी संबंध, सगळ्या विभागांमधनं फायली तिकडे मुख्यमंत्री कार्यालयात येणार, त्याचं वाटप आमच्यात मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव आणि मी उपसचिव या नात्याने खातेनिहाय वाटप होतं, पण कामसुद्धा की त्या फायली नीट पाहून आवश्यक तर तिथे नीट टिप्पणी करून मुख्यमंत्र्यांसमोर त्या ठेवायच्या, आवश्यक तर चर्चा, सल्लामसलत आणि मुख्यमंत्र्यांची सही ती झाल्यावर त्याच्या अंमलबजावणीकडे सुद्धा पूर्ण लक्ष ठेवायचं, असं अनेक प्रकारचं एकविध असं काम अतिशय आनंदाने मी मुख्यमंत्र्यांचे उपसचिव म्हणून कामाला सुरुवात केली. जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.